महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह शब्द लिखाण करणाऱ्या इसमाच्या अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेनं 24 तासात मुसक्या आवळल्या. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 902/2025, भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 353(2), 356(2), 352 प्रमाणे गुन्हे दाखल झाले असता सदर गुन्ह्यातील आरोपीची माहिती काढून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे यांचे विशेष पथकं तयार करून सदर पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथकं रवाना करण्यात आले होते. नमूद पथकांनी गोपनीय माहिती व व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती काढून नमूद गुन्ह्यातील आरोपीचा अहिल्यानगर शहरात विविध ठिकाणी शोध घेतला. नमूद आरोपी वेषांतर करून फिरत असताना मोठ्या शितापीनं आरोपी नामे फरीद सुलेमान खान, वय 30 वर्ष, राहणार आलमगीर भिंगार, तालुका जिल्हा अहिल्यानगर याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करता त्यांनी गुन्हा केल्याचं सांगितलं. सबब ताब्यात घेतलेल्या आरोपी नामे फरीद सुलेमान खान, वय 30 वर्ष, राहणार अक्सा मस्जिद जवळ आलमगीर भिंगार, तालुका जिल्हा अहिल्यानगर यास कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 902/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 353(2), 356(2), 352 प्रमाणे दाखल गुन्ह्याच्या पुढील तपासकामी कोतवाली पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास चालू आहे. सदरची कारवाई श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेवरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.